शिर्डी संस्थान हे साईबाबाचं संस्थान आणि अत्यंत प्रसिद्ध असं सर्व जगातील संस्थान असे म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि या संस्थानामध्ये मध्यंतरी आपले विखे पाटील यांनी मोफत भोजन देऊ नये, त्याबद्दल थोडीशी तरी त्यांच्याकडून एक काही अल्प असा निधी घ्यावा आणि त्यानंतर त्यांना जेवण द्यावं असंही मध्यंतरी ठेवलं होतं. कारण शिर्डीमध्ये मोफत जेवण दिल्यामुळे भिकाऱ्यांची संख्या वाढते असा एक प्रकार केलेला आहे. आणि तोच प्रकार आता एक सुरू झालेला आहे. कारण पूर्वी वीस रुपयाला मिळणारे दोन लाडूचे पाकीट आता संस्थाने तीस रुपयाला केलेलं आहे. तर ते तीस रुपयाला करण्याऐवजी, कारण लोक अगदीच फुकटचं बघतात, ते तीसऐवजी चाळीस रुपयाला किंवा पन्नास रुपयाला केलं तरी काही हरकत नाही आहे. कारण संस्थान हे जे देतं आहे सर्वसामान्य लोकांना, तर ते इतकं फुकट देण्यातही काही अर्थ नाही आहे. कारण संस्थांचं जे मत आहे की मोफत वाटल्या जाणाऱ्या बुंदी प्रसाद हा जो फुकट प्रसाद आपला वाटला जातो, तर त्यामध्ये तोटा येतो आहे ह्या संस्थांना. कारण हे संस्थान आता पूर्णपणे व्यावसायिक दृष्टिकोनातून चालवायचा त्यांचा एक निर्धार आहे. म्हणजे आता बुंदी जर समजा तुम्हाला बुंदी तयार करायला एक वर्षामध्ये एक कोटी रुपये लागत असतील आणि बुंदी तुम्ही भक्तांना वाटून जर समजा तुम्हाला साठ हजार रुपयेच मिळत असतील किंवा साठ लाखच रुपयेच मिळत असतील, तर उरलेला जो तोटा आहे तो कशा पद्धतीने भरून काढायचा? तर कारण बुंदीचा तोटा बुंदीतूनच भरून काढला पाहिजे. मग बुंदी लाडूची जी दरवाढ आहे ती करण्यासाठी आता जवळजवळ पन्नास टक्के किंवा शंभर टक्के वाढ करणं आवश्यक आहे. आणि ती वाढ हा तोटा भरून काढण्याच्या दृष्टिकोनातूनच केली जाते आणि ते आवश्यक आहे. कारण देव हा काही कुणाला फुकट आहे अशातला काही भाग नाही आहे. आणि तुमची जर श्रद्धा असेल, हे देवाला मो लोक जे भाविक असतात ते भरभरून दान करतात आणि भरभरून एक देवासाठी खर्च करून येतात, लांबून येतात, दर्शन घेण्यासाठी येतात. त्यांना फुकट वाटणं किंवा फुकट देणं हे काही बरोबर वाटत नाही आहे. म्हणून हे जे दोन लाडू आहे किंवा तीन लाडू आहे, आता पूर्वी काय होतं, सर्वसामान्य लोकांना परवडणारं म्हणजे गोरगरीब म्हणा तुम्ही, दहा रुपयाचं एक लाडूचं पाकीट होतं.
आणि त्या पाकिटाची म्हणजे किंमत होती दहा रुपये फक्त, त्यामध्ये दोन लाडू होते. आणि ते लाडूची विक्री जी व्हायची ती जवळजवळ दीड कोटीच्या घरात होती, जवळजवळ दीड दोन कोटी त्यातून मिळायची एवढी लाडू. कारण ते पण तसंच त्याच्यामध्ये तोटा निर्माण झाला. मग ते पैसे कुठून काढायचे? कारण ते परत आता गोरगरिबाकडूनच पैसे काढणं आवश्यक आहे. कारण जे लाडूचं पाकीट दहा रुपयाचं आहे ते आता वीस रुपयाला तीस रुपयाला करणं आवश्यक आहे, असंही संस्थांचे मत आहे. त्यानंतर मध्यमवर्गीयांना सोयीचे जे दुसरे जे लाडूचं पाकीट होतं, तीन लाडू त्यामध्ये असायचे आणि त्याची किंमत असायची पंचवीस रुपये. तर आता ते लाडू पण एक वेगळ्या पद्धतीने त्यामध्ये तोटा निर्माण झाल्यामुळं हे पंचवीस रुपयाचं तीन लाडूचं जे पाकीट आहे तर ते पन्नास रुपयाला करणं आवश्यक होतं. परंतु तसं न करता ह्या संस्थांनी हे दोन्ही लाडू म्हणजे दहा रुपयाचे लाडूचं पाकीट, दोन लाडूचं पाकीट आणि पंचवीस रुपयाचं तीन लाडूचं पाकीट हे दोन्ही प्रकार रद्द केले असून आता संस्थांना फक्त एकच केले की दोन लाडू तुम्हाला तीस रुपयाला देऊ. म्हणजे या पद्धतीने तोटा भरून काढण्यासाठी हाही प्रकार केलेला आहे. पण संस्थांना आता जे मोफत भोजन देतात तर ते भोजन कमीत कमी एक आज तर बाजारामध्ये शंभर दोनशे रुपयासाठी कुणाला काही भोजन मिळत नाही आहे. म्हणून या भो भोजन हे सर्वसामान्य लोकांना पन्नास रुपयाला भोजन देणं हे आवश्यक आता होणार आहे. कमीत कमी पन्नास रुपयाला म्हणजे काहीच नाही आहे. भजीपावसुद्धा पन्नास रुपयाला येतो आणि वडापावसुद्धा एक काही जर गेलं तर पन्नास रुपयाला, आणि पन्नास रुपयात भोजन देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ते माफक दरातील राहतील. त्यानंतर बाजारात मिळतो चहा दहा ते वीस रुपयाला, तर संस्थांतर्फे त्याच्या अर्ध्या किमतीत पाच रुपयाला चहा देणं, कॉफी दहा रुपयाला देणं, दूध दहा रुपयाला देणं आणि नाश्ता वीस रुपयाला देणं हा उपक्रम जरी यामध्ये चालवला तरी तो भाविकांना परवडणारा आहे. कारण लोक देवदर्शनाला येतात म्हणजे काही निव्वळ फुकट खाण्यासाठीच किंवा फुकट दर्शन घेण्यासाठी येतात अशातला काही भाग नाही म्हणजे. आणि म्हणून हा जो हिशोब आहे एकंदरीत भोजन जे द्यायचं ते भोजनाचा खर्च भोजनातून काढायचा. म्हणजे समजा तुम्ही दोन कोटीचं जर समजा भोजन देत असाल तर त्या दोन कोटी रुपयाचे जे भाविक येतील त्यांच्याकडून तेवढे पैसे काढणं आवश्यक आहे. म्हणजे हे संस्थान पुढं टिकवायचं असेल तर. आणि त्यानंतर दुसरं, तुम्ही जो भो मोफत भोजन देता त्याला पन्नास रुपये किंवा माफक दरात तुम्ही चहा देता, कॉफी देता, दूध देता, नाश्ता देता.
तर हे सर्व काही अगदीच मोफत किंवा फुकट देणं हे संस्थानाला परवडणारं नाही आहे. कारण यानंतर ब संस्थानामध्ये कर्मचाऱ्याचे पगार, स संस्थांमधील स्वच्छता हे घेणं, संस्थानामधील जे अधिकारी आहेत त्यांचे पगार, त्यांचे भत्ते वगैरे सगळं हे जे त्यातून काढायचं, तर त्यामधून एक सगळा खर्च करणं म्हणजे एक सहजासहजी हे होऊ शकत नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा, संस्थांवरची सरकारी जी कमिटी आहे त्या कमिटीचा खर्च, त्यांचे मानधन किंवा इतर काही ज्या बाबी आहेत त्याही संस्थांना बघाव्या लागतात. त्यामुळं अगदी समजा ह्या देणग्या जरी दिल्या झाल्या तर त्या देणग्या काही कामासाठी वापरल्या जातात, परंतु खाणंपिणं आणि राहणं यामधल्या हा जो भाग आहे हा वाढवला पाहिजे. एकतर ज्या शंभर किंवा दोनशे रुपयामध्ये लोकांना पन्नास रुपयापासून ज्या रूम्स दिल्या जातात, म्हणजे शंभर हजार ज्या खोल्या आहेत, शंभर खोल्या आहेत, तर त्या खोल्यांचा देखील प्रत्येकी किमान एक हजार रुपये दर एका दिवसासाठी किंवा चोवीस तासासाठी आकारणं हे महत्त्वाचं आहे. कारण त्यामुळं म्हणजे सर्वसामान्य किंवा अगदीच गरीब लोकं येण्याची शक्यता यामध्ये कमी होईल. किंवा आता तुम्ही म्हटला की शिर्डीमध्ये भिकारी जास्त प्रमाणात येतात, तर ते येण्याचं प्रमाण कमी होईल आणि शिर्डीतील गुन्हेगारी समजा कमी होईल, असा त्यांचा एक मध्यंतरी मागं हे खासदार आमदार कोणतरी त्यांनी बोललेलं आहे आणि ते जे बोललेलं आहे ते सत्यच आहे. कारण शिर्डी ही पंचतारांकित करणं हे सध्या आपलं ध्येय आहे आणि ते ध्येय सा साध्य होण्यासाठी आपल्याला या भक्तांकडून जास्तीत जास्त निधी उपलब्ध कर करून घेणं हे आवश्यक आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं, ही पंचतारांकित जेव्हा शिर्डी होईल तेव्हा ती आंतरराष्ट्रीय पातळी वर जाऊन ब्रिटन, अमेरिका किंवा रशिया, जपान वगैरे इकडचे लोकही आपल्या दर्शनासाठी येतील आणि मग त्यांनाही देखील आपल्याला वेगळ्या पद्धतीचं म्हणजे युरोपियन पद्धतीचं त्यांचा खाणंपिणं, राहणं, जेवणं किंवा त्यांची व्यवस्था करणं हे आपल्याला करावे लागणार आहे. कारण हे जे संपूर्णपणे आता हे संस्थांचे जे कर्मचारी आहे, संस्थांचे अधिकारी आहे, संस्थांचे संचालक आहे, संस्थांचे जे लोक नेमलेले आहेत यांचे पगार आता दुपटीने वाढवणे आवश्यक आहे. कारण महागाई जर समजा मोठ्या प्रमाणामध्ये जर वाढली तर त्या प्रमाणामध्ये पगारही वाढले पाहिजे. तर शक्यतो दुप्पट पगार देणं हे आजच्या महागाईला धरून योग्य होईल. तेव्हा या संस्थांचे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत आणि इतर जे लोक आहेत त्यांचं मानधन, पगार आणि जे काही भत्ते असतील ते वाढवून जवळजवळ दुप्पट केल्यास म्हणजे हे संस्थान अधिक लोकप्रिय होऊ शकतं, हा एक भाग आहे. कारण फुकट देणारे आता मोठमोठे जे संस्थान आहेत, म्हणजे आता जेजुरी आहे, जेजुरीला कुठे मोफत काही मिळत नाही, म्हणजे मोफत काही जेजुरीला देत नाही आहे.
वीडियो को शेयर करो ताकि कोई भी।
त्यानंतर दुसरं जे संस्थान आहे की श इतर शनी शिंगणापूर असो किंवा तिकडचे तुमचे कोटम देवी असो किंवा इतर नाशिक त्र्यंबकेश्वर असो किंवा इतर जे लोक आहेत म्हणजे ज्योतिर्लिंग असोत किंवा जवळचे जे मोठमोठे नाशिकचे जे संस्थान आहेत, मंदिर आहेत जुने, श्रीराम मंदिर असो, ते संस्थान असो, अशा विविध प्रकारचे जे संस्थान असतात, म्हणजे वर्ग दोन, वर्ग तीन, वर्ग एक अशामधले, तर यांच्यामध्ये कुठेही हे असं जेवण मोफत दिलं जात नाही, मोफत नाश्ता दिला जात नाही, मोफत लाडू दिला जात नाही, मोफत काही पण दिलं जात नाही. आणि आपलं फक्त नगर जिल्ह्याचं जर जे वाढवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला हे थोडेसे कठोर परंतु लोकहिताचे निर्णय घेणं हे महत्त्वाचं आहे. तर साईबाबाच्या चरणी तुम्हाला कसं काय वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण यामधून साईबाबाचा उत्कर्षच होणार आहे, संस्थांची भरभराट आणि उन्नती होणार आहे. आमचं हे A T M new world चॅनलला आपण कुठून बघत आहात आणि आपल्याला या संदर्भामध्ये काय वाटतं याची कॉमेंट जरूर जरूर करा. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि एक तुमचं कॉमेंट हे लिहायला विसरू नका की को तुम्ही हे चॅनल कुठून बघत असता. तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.